हे बघू शकता, कोपरखैरणे सबवेमध्ये एक पिकअप आहे आणि ते पूर्णतः वरती टच झाली आणि ते फसलेली आहे. पण तिकडनं येणारा रोड जो आहे तो बाकीच्या वाहन चालकांनी जाम केलेला आहे, त्यामुळे इथं जाण्याचाही रोड पूर्णतः ब्लॉक झालेला आहे. त्या ठाणे बेलापूर रोड आहे, कारण लोकांना शिस्त नावाची हे गोष्ट राहिलेली नाही, सर्वांना घाई आहे. आणि आता जाणारा पण रस्ता बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या लोकांनी ब्लॉक करून ठेवलेला आहे, कारण येण्यासाठी तिथं थोडी पण जागा सोडली नाही या लोकांनी. हे बघू शकता, टू व्हीलर, रिक्षा, जो येणारा रस्ता आहे ना तो पण या लोकांनी ब्लॉक केलेला आहे. आणि येणाऱ्या गाड्या येणार कशा? तिकून ते गाडी दिसते फसलेली आहे, तरीसुद्धा दुसऱ्या लाईनमध्ये गाड्या टाकून हा पूर्ण रस्ता काही बेशिस्त वाहन चालकांनी पूर्णतः जाम केलेला आहे. माझी विनंती आहे वाहतूक पोलिसांना की अशा बेशिस्त आणि विरुद्ध दिशेने गाडी चालवणाऱ्या वाहन चालकावर तात्काळ कार्यवाही करावी. हे बघू शकता, जाण्यासाठी या लोकांनी एकही रस्ता सोडलेला नाही आहे. पूर्णतः 3 ते 4 लाईनी केल्या. रस्ता आहे 2 लाईनचा, पण या लोकांनी 3 ते 4 लाईनी केलेल्या आहे तिथे. तर या नवी मुंबई वाहतूक पोलीस आहेत, त्यांनी अशा वाहन चालकावर तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे, कारण येणाऱ्या लाईनमध्ये जर कोण हॉस्पिटलला जात असेल, ॲम्ब्युलन्स असेल, त्याला खूप मोठ्या समस्या सामना करावा लागतो आणि तो वेळेवर पोहोचत नाही. त्यामुळे जो पेशंट आहे त्याची जीवितहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं एका आपल्या चुकीमुळे कोणाला त्रास होणार नाही याची वाहन चालकांना दक्षता घेण्याची गरज आहे. पण इथे दक्षता सोडाच, पण इथं नियमाचं पालन करताना एकही नागरिक आपल्याला दिसत नाही. ज्याला जिथं जागा भेटली तिथं तो गाडी बिनधास्तपणे टाकतोय. हॉर्न काम नसताना पण हॉर्न वाजवतात. आता हे बघू शकता, हे दोनच लाईन आहेत, पण इथं बघू शकता किती लाईन झाला, 1 2 3 4 5 लाईनी लावलेल्या आहेत आणि येण्याचाही रस्ता ब्लॉक करून पूर्णतः ब्लॉक करून ठेवलेला आहे. तर अशा लोकांवरती नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी, जेणेकरून असे परत हे लोक उलट्या दिशेने वाहने चालवणार नाहीत. याची काळजी पोलिसांच्या आधी नागरिकांनी घेण्याची गरज आहे. पण हे नागरिक पूर्ण बेशिस्तपणे गाड्या चालवताना आपल्या निदर्शनास येत आहे. धन्यवाद.